Hello my dear friends, तर आज आहे योगिनी एकादशी. तर ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील तिथीला योगिनी एकादशीचे व्रत केले जाते. भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी या एकादशीला विशेष महत्त्व आहे, तर जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार स्वर्गधामाच्या अलकापुरी नावाच्या नगरीत कुबेर नावाचा राजा राहत होता, जो शंकराचा परमभक्त होता. नियमितपणे तो भगवान शंकराची पूजा करायचा. त्या ठिकाणी हेम नावाचा माळी पूजेसाठी रोज फुले द्यायला यायचा. हेमची पत्नी विशालाक्षी ही दिसायला खूप सुंदर रूपवती होती. एके दिवशी मानसरोवरातून फुले आणली, पण त्याने बायकोच्या सुंदर रूपाकडे पुढे त्याला राजाच्या कामाचा विसर पडला. तर दुसरीकडे राजा दुपारपर्यंत त्याची वाट पाहत होता. शेवटी कुबेर राजाने सैनिकांना पाठवून माळी न येण्याचे कारण शोधण्यास सांगितले. त्यावेळी सैनिक म्हणाले, राजा तो पापी आहे, आपल्या बायकोच्या समागमाच्या सुखात मग्न आहे. हे ऐकून कुबेराला राग आला आणि माळी बोलण्यास सांगितले. हेममाळी राजाच्या रागाने घाबरला होता. कुबेर राजा म्हणाला, अरे पापी, निंदनीय, वासनाधीन, तुझ्यामुळे माझ्या देवाचा अपमान झाला आहे. मी तुला शाप देतो की तुला पत्नीचा वियोग सहन करावा लागेल, तसेच नश्वर जगात कुष्ठरोगाचे जीवन जगशील. राजाने शाप देताच तो कुष्ठरोगी झाला. याशिवाय तिला पत्नीपासून दूरही राहावे लागले. त्याला अत्यंत भयंकर त्रास सहन करावा लागला. एके दिवशी भटकत असताना तो मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात पोहोचला. ब्रह्मदेवापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या ब्राह्मणाच्या तो पाया पडला. त्याला पाहून मार्कंडेय ऋषी म्हणाले, तू असे कोणते पाप केले की तुझी अशी अवस्था झाली? हेममाळी त्यांना संपूर्ण घडलेली गोष्ट सांगितली. हे ऐकून ऋषी म्हणाले की तू माझ्यासमोर खरे बोललास म्हणून मी तुझ्या उद्धारासाठी व्रत सांगतो. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील योगिनी एकादशीचे व्रत केल्यास तुमच्या सर्व पापांचा नाश होईल. हे ऐकून हेममाळी खुश झाला आणि ऋषींनी साष्टांग नमस्कार केला. ऋषींच्या सल्ल्यानुसार त्याने योगिनी एकादशीचे व्रत केले. या व्रतामुळे त्याला त्याचे जुने स्वरूप प्राप्त झाले आणि तो आपल्या पत्नीसोबत आनंदाने राहू लागला. तर अशी ही कथा होती त्यामागे. तर योगिनी एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला शुभ फल प्राप्त होते. मोक्षप्राप्ती आणि जीवन सुखात समृद्धी हवी असल्यास एकादशीचे व्रत करावे हे महत्त्वाचे असते. एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच सुख समृद्धी वाढवण्यासाठी उपवास उपवासही केला जातो. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने आपल्याला अनेक प्रकारचे लाभ होतात. तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात तुळस अधिक पूजनीय आहे. भगवान विष्णूला तुळस अतिप्रिय आहे, ज्यामुळे पूजेच्या वेळी तुळशीचे पाने अर्पण केल्याने जीवनातील अनेक संकटे दूर होतात. तसेच घरातील गरिबी दूर होण्यास मदत होते. तुळशीचे रोप घरात ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. तर तुम्हा सर्वांना योगिनी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.